नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी धैर्यशील पवार, yoga सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित yoga वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो thyroid ग्र ग्रंथी यावरती आहे. तर thyroid ग्रंथी ज्या आहेत ह्या तुमचा मानेचा मान आणि श्वसन नलिका त्याच्यामध्ये असते आणि तिचा आकार जो आहे हा फुलपाखरासारखा असतो. बटरफ्लाय सारखे त्याचे दोन पंख जे आहेत ते श्वसन नलिकेच्या बाजूने पसरलेले असतात. तर thyroid ग्रंथी ही आपल्या हार्मोन सिक्रेशनचं काम करते. तर thyroid ग्रंथीमुळे अनेक, जर त्याचं संतुलन बिघडलं तर अनेक व्याधी उत्पन्न होतात. तर सध्या ही समस्या प्रामुख्याने खूप लोकांमध्ये भेडसावत आहे. तर थायरॉइडमुळे काय होतं की हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम असे दोन प्रकारचे, त्याचबरोबर घशात काही गाठी निर्माण होणं या प्रकारचे गंभीर आजार निर्माण होतात. तर त्याचं संतुलन बिघडलं thyroid ग्रंथीचं की त्याचं त्यामुळे तुमचा हार्मोन्स जो आहे तो हार्मोनचं सिक्रेशन ही thyroid ग्रंथी करते आणि त्यामुळे तुमचं मग शरीरात वजन वाढणे किंवा वजन कमी होणे अशा वेगवेगळ्या समस्या भेडसावत असतात. त्याचबरोबर केस गळती होणे, थकवा येणे, चिडचिड होणे, त्याचबरोबर हृदयाची गती कमी जास्त होणे असे असे अनेक व्याधी उत्पन्न होत राहतात. तर याच्यावरती आपण काही प्राणायाम आणि प्रभावी योगासनं आहेत त्याच्यावर त्या त्यावरती आपण मात करू शकतो. त्याचबरोबर नुसतंच योगासनं आणि प्राणायाम, त्याच्याबरोबर तुम्ही महत्वाची गोष्ट जी आहे ह्या तीन गोष्टी आहेत. एक तर तुमची लाईफस्टाईल चेंज केली पाहिजे, योग्य वेळी उठलं पाहिजे, योग्य वेळी झोपलं पाहिजे. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठलेलं केव्हाही चांगलं, पण शक्यतो सकाळी सहा वाजेपर्यंत तरी उठलं पाहिजे. संध्याकाळची झोप लवकर घेतली पाहिजे. त्याचबरोबर जेवणाच्या वेळा पाळल्या पाहिजेत, योग्य वेळी जेवण केलं पाहिजे. तर अशा प्रकारे लाईफस्टाईलमध्ये तुमचे चेंजेस करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते तुमचं डाएट. डाएट पण यामध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण डाएटमुळं सध्या पॅक्ड फूड जे येतं, प्रोसेस्ड फूड, त्याचबरोबर काही तुमचे कोल्ड्रिंक्स वगैरे ह्या ह्या गोष्टी सर्व गोष्टी ह्या टाळल्या पाहिजेत, काही व्यसनं टाळली पाहिजेत. तर डाएटमध्ये जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जर बदल केला तर त्याचाही तुम्हाला चांगला परिणाम मिळू शकतो. त्याचबरोबर तुमची मानसिक शांतता, आज प्रत्येकाला काही ना काही समस्या आहेत, त्याच त्याच्यामुळे तुमचं मानसिक थोडंसं संतुलन काही वेळा ढळलेलं असतं किंवा तुम्ही तणावग्रस्त, निराशा तुमच्या मनामध्ये असते. तर त्यासाठी ज्या गोष्टी आपण आपल्या हातात नाहीत त्या गोष्टींचा जास्त विचार न करणं, कारण काय आहे की आपण चिंता करून किंवा काळजी करून काही होत नसतं. ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या घडत असतात, फक्त आपण त्याच्यावरती कंट्रोल आणू शकतो. तर त्यासाठी त्याचा विचार करणं थांबवणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही तुमची लाईफस्टाईल बदलली, तुमचं डाएट चांगल्या पद्धतीने ठेवला, त्याचबरोबर मानसिक स्थिती तुम्ही तुमची चांगली ठेवली आणि त्याच्याबरोबर तुम्ही तो योगासन आणि प्राणायामाची जोड दिली तर नक्कीच ह्या थायरॉईडच्या समस्येतून तुम्ही बाहेर पडू शकता. तर याच्यावरती काही योगासनं आहेत ते आपण प्रथम पाहूया. जे पहिलं योगासन आहे ते म्हणजे आपण करणार आहोत उष्ट्रासन. उष्ट्रासन म्हणजे उंट, उंटासारखी जी पाठ असते, उष्ट्र म्हणजे संस्कृतमध्ये उष्ट्र हा शब्द उंटासाठी वापरलेला आहे. तर त्याच्यासारखे आकार करणे, कॅमल पोज पण याला म्हणतात. तर ते प्रथमतः पाहूया आपण. उष्ट्रासनाला दोन्ही गुडघ्यांवरती उभं राहायचंय, दोन्ही पंजे मागच्या बाजूला करायचे. यामध्ये काय होतं की जास्तीत जास्त तुमचा जो रक्तप्रवाह आहे तो घशाच्या घशाच्या बाजूला किंवा thyroid ग्रंथी जिथं आहेत तिथं प्रवाहित केला जातो. त्यामुळे तिथलं रक्तसंचालन वाढले की त्याचं कार्य आपोआप सुधारतं. दोन्ही हात वरती घ्यायची, श्वास घेऊन श्वास सोडत मागे यायचं, कंबर पाठ वरती उचलायची, मान खाली. अशा पद्धतीनं वीस ते तीस सेकंदापासून तुम्ही एक मिनिटापर्यंत या आसनामध्ये थांबू शकता. त्यानंतर हा पुढचं जे एक आसन आहे ते म्हणजे सेतुबंधासन, त्याला ब्रिज पोज असेही म्हणतात. तर सेतुबंधासनाला पाठीवरती झोपायचंय, गुडघे शक्यतो टाचा आपल्या दोन्ही कुल्ल्यांच्या जवळ जेवढ्या जास्त घेता येईल तेवढ्या घ्यायच्या. दोन्ही हाताने दोन्ही हाताचे दोन्ही पायांचे घोटे पकडायचे, कंबर वर करायची आणि तुमची चीन जी आहे ती तुमच्या चेस्टला लागली पाहिजे, म्हणजे त्याचा प्रभाव तुम्हाला जास्तीत जास्त मिळेल. त्यामुळे आपोआपच जालंधर बंध यामध्ये लागला जातो. कंबर वर उचलायची, या स्थितीमध्ये तुम्ही साधारणतः एक मिनिटं थांबू शकता. तीस सेकंदापासून सुरुवात करा सुरुवातीला आणि एक मिनिटापर्यंत या. याचा सगळा प्रभाव जो आहे तो तुमच्या माने आणि thyroid ग्रंथीवरतीच होतो. रक्तप्रवाह, त्याचबरोबर तुम्ही चिनलॉक करता. असा या आसनांचे तुम्हाला नुसते थायरॉइडसाठी नाही तर बाकी गोष्टींसाठी, पाठीसाठी, कमरेसाठी पण याचे उपयोग होईल. आता यानंतर पुढचं आपण योगासन पाहणार आहोत ते म्हणजे सिंहासन. सिंहासनाला तुम्ही सुखासनातही बसू शकताय किंवा या पद्धतीनं वज्रासनात बसून दोन्ही हात या पद्धतीने ठेवायचं, दीर्घ श्वास घ्यायचा. अशा पद्धतीनं सिंहासारखी गर्जना करायची. अशा पद्धतीनं हे सिंहासन झालं. आता सिंहासनानंतर सिंहासनामुळे तुमचे जे thyroid ग्रंथी घशातला सगळा जो हा भाग आहे तो सगळा मोकळा होतो, thyroid ग्रंथीचं कार्य सुधारतं. त्यानंतर आपण पाहणार आहोत शेवटची दोन आसनं थोडीशी अवघड आहेत, पण तुम्ही जर प्रयत्न केला आणि तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही दोन आसनं जर शिकून घेतली तर ही सर्वात उपयुक्त आसनं आहेत. यामध्ये हलासन आणि हलासनामधूनच आपण याच्यामध्ये जाणार आहोत सर्वांगासनामध्ये. ब्लँकेट अंतरलेले आणि तुमचे जे खांदे जे आहेत आपले ते ब्लँकेट ब्लँकेटवरती आले पाहिजेत, मान ब्लँकेटच्या खाली गेली पाहिजे. तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं अजून जाडही जर त्रास होत असेल मानेला तर थोडंसं जाड ब्लँकेटही वापरू शकता. पहिल्यांदा अर्धा हलासनात यायचं आणि अर्धा हलासनातूनच पूर्ण हलासनात जायचं, श्वास सोडत खाली जायचं. तसंच तुम्ही वरती गेला की सर्वांगासन झाले. दोन्ही आसनं तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही टिकवू शकता.
परत एकदा आपण रिपीट करतोय, लक्षात घ्या. एक दीर्घ श्वास घ्यायचा, पुन्हा एक श्वास सोडायचा. श्वास घेत दोन्ही पाय वरती घ्यायचे, अर्धा हलासनात यायचं. श्वास सोडत पुन्हा मागे दोन्ही पाय घ्यायचे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हलासन आणि सर्वांगासन करू शकता. आता ज्यांना पूर्ण हलासन शक्य होणार नाही, त्याचबरोबर सर्वांगासन पण शक्य होणार नाही, तर त्यांनी भिंतीचा आधार घेऊन सर्वांगासन केलं तरी चालेल. त्याचबरोबर हलासन आहे जे त्याला तुम्ही पाठीमागे पाय ज्यांचे खाली जास्त टेकत नाहीत ते एखादा लोड किंवा एखादा बारका छोटा स्टूल, त्याचबरोबर याच्यावरती एखादं ब्लँकेट वगैरे टाकून तुम्ही त्याची उंची थोडीशी तुमच्या याच्याप्रमाणे वाढवू शकता. हे बघा की मी वाढवलेली एवढी, आणि तुमचे पाय जे ते त्याच्यावर टेकवायचे. ज्यांना शक्य होत नाहीये पूर्ण पाय खाली घेणं त्यांच्यासाठी हा उपाय आहे. श्वास घ्यायचे आणि श्वास सोडत मागे. या पद्धतीने तुम्ही थोडा वेळ या आसनामध्ये राहू शकता. पंधरा ते वीस सेकंदापासून मग तुम्ही एक मिनिटापर्यंत हे हलासन करू शकता. तर अशा पद्धतीनं आपण पहिल्यांदा सुरुवातीला उष्ट्रासन पाहिलं, सेतुबंधासन पाहिलं, त्याचबरोबर सिंहासन पाहिलं, त्यानंतर हलासन आणि सर्वांगासन. तर ही सर्व आसनं उपयुक्त आहेत. thyroid ग्रंथीच्या म्हणजे आपल्या या भागामध्ये रक्तसंचार वाढवतात आणि thyroid ग्रंथीचं कार्य सुधारतं याने. आणि त्याचबरोबर तुम्ही आपला यातला जो थायरॉइडमध्ये प्रभावी असा जो प्राणायाम आहे तो राहिला आहे शेवटचा, तो म्हणजे उज्जयी प्राणायाम. तर उज्जयी प्राणायाम जो आहे तो उज्जयी प्राणायामामध्ये काय होतं की तुम्ही एक घसा जो आहे तो थोडासा कॉन्ट्रॅक्ट करून आतमध्ये हमिंग साऊंड करत आपोआप श्वास आत घेत असता. मग तो जो श्वास आहे घसा कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळं तो श्वास जो आहे तो सगळा आपल्या घशाला घासत जातो आतमध्ये आणि त्याचा परिणाम तुमच्या thyroid ग्रंथीवरती होतो. आणि यामध्ये काय करायचं की एक श्वास पहिल्यांदा एक दोन ते तीन श्वास आत घ्यायचे, पुन्हा बाहेर करायचे, बाहेर सोडायचे आणि तिसरा जेव्हा तुम्ही एक्झेल कराल तेव्हा चौथा जो श्वास आहे तो घेताना मग घसा कॉन्ट्रॅक्ट करायचा. त्याचबरोबर जेव्हा तुमचा पूर्ण श्वास इनहेलेशन होईल, ज्यांना शक्य आहे त्यांनी तुमचं जालंधर बंद लावायचा. ही जी चीन आहे ती तुमच्या ह्या घशाच्या इथला जो भाग आहे आपला हा खोलगट भाग, इथे तुमची चीन लागली पाहिजे आणि थोडा वेळ श्वास रोखून धरायचा, त्याला कुंभक म्हणतात. तर असा हा कुंभक तुमच्या दहा ते पंधरा सेकंद लावायचा, पुन्हा मान वर घ्यायची आणि त्यानंतर लक्ष्मी मुद्रेने डाव्या नाक डाव्या नाका नाकपुडीने श्वास बाहेर सोडायचा. तर अशा प्रकारे हा जर उज्जयी प्राणायाम केला, प्राणायाम जर रोज एक साधारणतः पाच पाच ते दहा मिनिटं तुम्ही केला तर याचा तुम्हाला खूप फायदा मिळू शकतो. आता आपण पहिल्यांदा एक दोन ते तीन वेळा राऊंड करून बघूया. पहिल्यांदा एक दीर्घ श्वास, सुरुवातीला जर काय होईल अशा पद्धतीनं हा उज्जयी प्राणायाम करायचा. तर सुरुवातीला उज्जयी प्राणायाम करताना जे आहे <clears throat> ते तुम्हाला थोडंसं घशामध्ये खवखव होईल किंवा त्रास होईल, ठसका येईल, तर येऊ द्यायचा ते, कारण काय ते त्याचीच लक्षण चांगली लक्षण आहेत की तुम्ही म्हणजे घशाला घासून तुमचा श्वास चाललाय. हळूहळू सरावानंतर तुमचा तो खोकला वगैरे जो आहे तो जाईल. मग त्यासाठी काय करायचं की थोडेसे शॉर्ट शॉर्ट पहिल्यांदा छोटे छोटे श्वास घ्यायचे असे अशा पद्धतीने तुम्ही घेतले तर मग तुम्ही तुमचा तो सराव होत जाईल आणि त्यानंतर मग त्यातला जो एक पकडायचा चांगला आहे तो आणि तो दीर्घ करत जायचा. तर अशा पद्धतीने उज्जयी प्राणायाम करा. त्याचबरोबर जी आसनं पहिली झाली ती करा आणि त्याचबरोबर ज्या पहिले तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत, तुमचं जीवनशैली, डाएट आणि त्याचबरोबर तुमची मानसिक स्थिती चांगली ठेवा. आपोआप तुम्ही प्राणायाम केले तर मानसिक स्थिती तुमची आपोआपच सुधरेल योगासनं आणि प्राणायामांमुळे. त्याचबरोबर उज्जयी जो प्राणायाम आहे त्याच्या जोडीला तुम्ही भ्रामरी करू शकता. त्याचबरोबर ज्यांना वजन जास्त वाढतंय त्यांचं, त्यांनी कपालभाती सुद्धा याच्या जोडीला केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीनं थायरॉईडवरती तुम्ही योगासनं आणि प्राणायामाच्या माध्यमातून हमखासपणे मात करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.